क्रिप्टोकरन्सी मार्केटमध्ये मोठ्या घडामोडी मागच्या आठवड्याभरात घडलेल्या आहेत. एकोणतीस जानेवारी नंतर आतापर्यंत म्हणजे मागच्या एकाच आठवड्यात क्रिप्टोकरन्सीच्या विशेषतः बिटकॉइनच्या किमती एवढ्या मोठ्या प्रमाणावर कमी झाल्या की कुणी विचार देखील केला नसेल. झालंय असं की एका बिटकॉइनची किंमत जी ऑक्टोबर महिन्यात मागच्या वर्षीच्या एक कोटी तेरा लाख रुपये होती, त्याच बिटकॉइनची किंमत आता बासष्ट लाख रुपये आहे. तुमच्यापैकी अनेकांना प्रश्न पडेल की एका बिटकॉइनमध्ये असं आहे तरी काय की ज्याची किंमत एक एक कोटी किंवा बासष्ट लाख रुपये तरी का असावी? त्याच्याबद्दल पण मी सांगतोच, पण इथं महत्वाची गोष्ट ही आहे की बिटकॉइनची किंमत जवळजवळ निम्मी झालेली आहे. पण हे सगळं होण्याचं कारण काय आणि आता सध्या बिटकॉइनमध्ये असा काय धोका निर्माण झालाय? कारण आपल्याकडचे बरेचसे लोक बिटकॉइनमध्ये किंवा इतर क्रिप्टो करन्सीजमध्ये इन्व्हेस्ट करणारे बरेचसे लोक आहेत. भलेही बिटकॉइन बऱ्याच लोकांना आता परवडणारा नसेल, पण तरी देखील इतर करन्सीज आहेत आणि आता सध्या अशा व्हर्च्युअल करन्सीज जवळजवळ हजार असतील. त्यामुळे यामध्ये काय धोका आहे आणि मायकल बरी नावाचा जो इन्व्हेस्टर आहे त्यांना आता काय सांगितलंय हे बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. जगभरात ज्या काही क्रिप्टो करन्सीज आहेत ज्यांच्यामध्ये बिटकॉइन ही सर्वात मोठी आणि महत्वाची करन्सी आहे. या बिटकॉइनचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर बिटकॉइनची साधारणपणे पंधरा वर्षापूर्वी किंमत अगदी पंधरा वीस रुपये असायची, आता त्याची किंमत बासष्ट लाख रुपये आहे. मागच्या वर्षी किंमत त्याची जवळजवळ एक कोटी तेरा लाख रुपये होती, म्हणजे एका कॉइनची. त्यामुळे बिटकॉइनची किंमत अशी मोठ्या प्रमाणावर वाढते कमी होते. खरं तर क्रिप्टो करन्सी मार्केटला कुणी व्यवस्थित रेग्युलेटर नाही, त्याच्यावरती कुणाचा कंट्रोल नाही, त्याच्यामध्ये काय घडू शकेल हे कुणीही सांगू शकत नाही. क्रिप्टो करन्सी म्हणजे काय असतात, या व्हर्च्युअल करन्सी आहेत, डिजिटल करन्सी आहे. याच्यामध्ये खरोखरचं एखादं नाणं तुम्हाला बघायला मिळणार नाही. जे काही तुम्हाला फोटोज वगैरे दिसत असतील ते सगळे डिजिटली तयार केलेले डिजिटल फोटोज आहेत. फक्त डि-, कुठलीही क्रिप्टो करन्सी फिजिकल वर्ल्डमध्ये नसते. त्यामुळे जसं सोनं सोनं असतंय, चांदी चांदी असते, तसं किंवा एखादं शेअर मार्केटमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करत असाल तर त्या शेअरला एक अंडरलाईंग व्हॅल्यू आहे, कारण ती कंपनी प्रत्यक्षात काम करते आणि त्या कंपनीचा एक शेअर म्हणजे जो तुम्ही विकत घेतलेला आहे तो. पण प्रत्यक्षात बिटकॉइनच्या खाली असं कुठलंही अंडरलाईंग असेट नसताना देखील बिटकॉइन जे एक स्पेक्युलेटिव्ह म्हणजे ज्याचा फक्त वापर एवढ्यासाठीच केला जातो की म्हणजे याची किंमत वाढेल आणि याची किंमत कमी होईल, पण हे आहे काय हे स्पष्टपणे कुणालाही सांगता येणार नाही. अशी ही बिटकॉइन गोष्ट आहे किंवा क्रिप्टोकरन्सी गोष्ट आहे. या क्रिप्टोकरन्सीच्या किमती मागच्या आठवड्यामध्ये धडाम झालेल्या आहेत आणि जगभरातून जवळजवळ पाचशे बिलियन डॉलर्स वाईप आउट झालेले आहेत. पाचशे बिलियन डॉलर्स म्हणजे किती होतात, जवळजवळ पंचेचाळीस लाख कोटी रुपये होतात. इतका पैसा मागच्या एका आठवड्यात आणि जास्तीत जास्त मागच्या महिनाभरात संपलेला आहे. आणि हे सगळा पैसा कुणी गमावलाय तर जगभरातल्या अनेक इन्व्हेस्टर्सनी गमावलाय. भलेही आता सध्या भारतात फार कमी लोक असतील ज्यांनी ॲक्च्युली बिटकॉईनमध्ये इन्व्हेस्ट केलं असेल, पण बिटकॉईन सोडून जे बेनान्स आहे, टीथर आहे किंवा ethereum आहे यांच्यामध्ये इन्व्हेस्ट करणारे लोक आपल्या आजूबाजूला आहेत, मी स्वतः बघितलेलं आहे आणि त्यांच्यासाठी देखील ही धोक्याची घंटा आहे. बिटकॉईनला एक वेळी असं प्रोजेक्ट केलं जात होतं की जणू काही सगळं जग जेव्हा संपेल तेव्हा बिटकॉईन जगाचा तारणहार होईल. म्हणजे आता आपण बऱ्याच वेळा बघतो की कुठल्याही जगात वेगवेगळ्या घडामोडी घडतात, युद्ध होतात किंवा आणखी काही होतं, त्यावेळेला लोक सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करतात. अनेक लोक असं म्हणायचे की सोन्यापेक्षा बिटकॉईन भारी आणि बिटकॉईनमध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे. असं ज्यांनी ज्यांनी केलं त्या सगळ्यांना भरपूर त्रास झालाय या मागच्या दोन तीन महिन्यांमध्ये. आणि विशेषतः मागच्या या आठवड्यामध्ये बिटकॉईन इतक्या जोरात कोसळलेत की आता त्याला कुणीही सावरू शकणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि बिटकॉईनची ही जी अनप्रेडिक्टेबिलिटी आहे ती अनेक लोकांना आवडते. त्यामुळे झालं कसं, मी मगाशी म्हटलं तसं पंधरा वर्षापूर्वी जी पंधरा वीस रुपयाला मिळणारी वस्तू होती किंवा बिटकॉईन जी व्हर्च्युअल करन्सी होती ती आता एकदम एक कोटीच्या पुढे गेली, आता बासष्ट लाख वरती आहे. इतका पैसा जर अचानकपणे वाढत असेल, कमी होत असेल, ज्याच्यावरती कुणाचंही कंट्रोल नाही, तर अनेकांना ते अट्रॅक्टिव्ह वाटतं आणि भरपूर लोक त्याच्यामध्ये उतरली. आता जगभरातली करोडो लोक या बिटकॉईनमध्ये उतरले आहेत ज्यांनी आपल्याकडे ही करन्सी साठवून ठेवलेली आहे. पण आता बिटकॉईन कोसळायला लागलाय, बाकी करन्सी सुद्धा कोसळायला लागलेत. त्यामुळं मायकल बरी हा जो इन्व्हेस्टर आहे, जो एक हेज फंड मॅनेजर होता, ज्यानं दोन हजार आठचा क्रायसिस अगोदरच प्रेडिक्ट केला होता आणि आपल्याबरोबर ते आपल्याबरोबरच्या अनेक इन्व्हेस्टर्सचे पैसे वाचवले होते, त्या मायकल बरीनं काही वॉर्निंग दिलेले आहेत. आणि त्यानं असं सांगितलंय की हे जे एक डेथ स्पायरल आहे, म्हणजे हा मरणाच्या दिशेनं चाललेला एक वेटोळा मार्ग आहे, ज्या मार्गाने सध्या बिटकॉईन चाललाय किंवा बाकीच्या क्रिप्टोकरन्सी चाललेत, या मार्गाने गेल्यामुळे आपल्या हातात काही पडणार नाही. दुसरं गोष्ट त्याने सांगितली ती म्हणजे ही पूर्णपणे स्पेक्युलेटिव्ह करन्सी आहे, याच्या मागे खाली कुठलंही अंडरलाईंग असेट नाही, त्यामुळे त्याच्यावर तुम्ही जास्त डिपेंड राहू नका. त्यानं असंही सांगितलं की बिटकॉईन आता जेव्हा कोसळायला चालू झाले तेव्हा बिटकॉईन एकटं कोसळणार नाही. ज्या वेळेला बिटकॉईनची सोन्याबरोबर चांदीबरोबर तुलना केली जात होती, त्या सोनं चांदीला घेऊन बिटकॉईन आता खाली कोसळणार आहे किंवा सगळ्याच क्रिप्टोकरन्सीज कोसळणार आहेत. आणि याच्यामध्ये जे मायनर्स आहेत, मायनर्स म्हणजे जे कोणी याचं व्हेरिफिकेशन, ट्रान्झॅक्शन्स किंवा ऑपरेटरचं काम करणाऱ्या या सगळ्या जगभरातल्या कंपन्या आहेत, या सगळ्या कंपन्या देखील आता बँकरप्ट होऊ शकतात अशी सध्या परिस्थिती आहे. जर हा म्हणजे इंटरनॅशनली सांगायचं तर डॉलर टर्म्समध्ये साठ हजाराची किंवा पन्नास हजार प्रति बिटकॉईन याच्या जर खाली त्याचा रेट गेला तर या सगळे मायनर्स देखील याच्यामध्ये इनसॉल्वंट होऊ शकतात, बँकरप्ट होऊ शकतात, असं मायकल बरीने सांगितलंय. आणि त्यानं सांगितलं की ज्या गोष्टीला कोणताही बेस नाही त्या गोष्टीच्या नावावर मग बिटकॉईन ई टी एफ चालू केले जात आहेत आणि या सगळ्या ई टी एफना देखील काही अर्थ नाही. त्यामुळं बिटकॉईनमध्ये जे कोणी आता इन्व्हेस्टर्स असतील किंवा इन्व्हेस्ट करायचा विचार करत असतील तर त्यांनी इथं सावध झालं पाहिजे. बिटकॉईनमध्ये मोठी हालचाल दिसू शकते. डोनाल्ड ट्रम्प सारखा माणूस जो सांगत होता की बिटकॉईनसाठी मी चांगले बिटकॉईन फ्रेंडली लॉस घेऊन येणार. पण ॲक्च्युली डोनाल्ड ट्रम्प आल्यानंतर बिटकॉईन मोठ्या प्रमाणावर वाढला, सगळेच क्रिप्टोकरन्सीज वाढल्या. पण प्रत्यक्षात मागच्या महिन्याभरात आता सगळ्याच क्रिप्टोकरन्सीज ज्या खूप फुगलेल्या होत्या त्या आता कमी होत आहेत आणि कोसळायला लागल्या आहेत. आत्ता बिटकॉईनची किंमत ही मागच्या पंधरा वर्षातली सर्वात कमी किंमत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात काय होईल सांगता येत नाही. ज्या लोकांनी एक कोटी रुपयाला खरेदी केला, साठ लाखाला खरेदी केला, ते अचानक अगदी हजार दोन हजार रुपयांवर देखील येऊ शकतं किंवा अगदी चार पाच कोटी रुपयांपर्यंतही जाऊ शकतं. बिटकॉईनमध्ये अशा प्रकारचे शॉक्स अगोदर येऊन गेलेले आहेत, जसं की दोन हजार चौदाला, दोन हजार सोळाला, दोन हजार वीसला आणि चोवीसला असे शॉक्स येऊन गेलेले असले तरी पुढच्या वेळेला काय होईल हे आत्ताच प्रेडिक्ट करता येत नाही. ते शेअर मार्केटमध्ये पण येत नाही, तसं या क्रिप्टोकरन्सीजमध्ये देखील येत नाही. त्यामुळे तुम्ही जर बिटकॉईनमध्ये किंवा इतर करन्सीजमध्ये इन्व्हेस्ट करत असाल, ज्या व्हर्च्युअल करन्सीज आहेत, त्याबाबत सेबीनं किंवा आर बी आयनं अगोदरच सांगितलंय की तुम्ही सावध राहा, अशा गोष्टींच्या नादी लागू नका. त्यापेक्षा इतर अवेलेबल ऑप्शन्स आहेत ते वापरा आणि त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करा. या क्रिप्टोकरन्सीजपासून लांब राहा. पण तरीही मी स्वतः अनेकांना बघितलंय ज्यांनी वेगवेगळ्या क्रिप्टोकरन्सीज घेतलेल्या आहेत, त्यांनी आता सावध व्हायला हवं, कारण या सगळ्याच करन्सीजची किंमत मोठ्या प्रमाणावर कमी होते आहे आणि येणाऱ्या काळात ती आणखी कमी होऊ शकते. त्याचं एक कारण म्हणजे इराण वॉर. अमेरिका इराणवर हल्ला करण्याच्या तयारीत आहे. मागच्या महिन्याभरापासून इराण आणि अमेरिका यांच्यामध्ये डिस्कशन्स होत आहेत, पण तरी देखील शक्यता ही आहे की अमेरिका इन the end Iran बरोबर युद्ध करेल आणि हे जर युद्ध झालं तर या किमती आणखी कोसळू शकतात. युक्रेन वॉर चालू आहेच, त्यात ह्या एका नव्या युद्धाची भर पडेल आणि बिटकॉईन किंवा सगळ्याच क्रिप्टोकरन्सीचं जे होत्याचं नव्हतं होईल अशी परिस्थिती होईल. त्यामुळे तुम्ही यात इन्व्हेस्टेड असाल तर सावध राहा. योग्य निर्णय जो काय असेल, तुम्हाला योग्य वाटेल तो घ्या, पण सध्या तरी वातावरण अतिशय खराब आहे याची तुमच्याला जाणीव असू दे. या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. तुम्हाला बिटकॉईनच्या भविष्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. तुमच्यापैकी कोणी बिटकॉईन किंवा कुठल्याही क्रिप्टोकरन्सी खरेदी केली आहे का ते देखील आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.